नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प सोळावे. नंतर काही दिवसातच अमलाथा या गावात नर्मदालय सुरू झालं. सरपंच विजय पाल यांनी सरकारी शाळेत शाळा सुरू होण्याच्या आत म्हणजे साडेदहा वाजेपर्यंत तुम्ही वर्ग घेऊ शकता असं सांगितलं. मुख्याध्यापकांना त्यांनी फोन केला आणि मी देखील भेटून आले. कुणी सहाय्यक शिक्षिका मिळेपर्यंत मी शाळा चालू असताना एखादा वर्ग घेतला आणि इंग्लिश शिकवलं तर? तो प्रस्ताव मुख्याध्यापकांना अधिक पसंत पडला. आश्चर्य म्हणजे तेव्हापासून सरकारी शाळेत उपस्थिती वाढायला लागली. आम्ही तिथे रोजच्या जीवनातील काही विज्ञानाचे प्रयोगही मुलांना शिकवले. मुलांची अभ्यासातली रुची वाढायला लागली. शाळेतल्या मुलांचे आणि पालकांचे म्हणणे असे पडले की शाळेतल्या अर्ध्या एक तासाने काही होणार नाही, सकाळी दोन अडीच तास मुलांना शिकवू शकाल का? गावातल्याच रेश्मा आणि राणी नावाच्या दोन बारावी शिकलेल्या मुली नर्मदालयात शिकवायला तयार झाल्या. त्यांना प्रशिक्षणाची गरज होती, त्यासाठी त्या तयार होत्या. पुढे किमान पदवीपर्यंत शिक्षण चालू ठेवायला लागेल या अटीवर त्या दोघींना नोकरी देण्यात आली. सकाळी साडेसात ते साडेदहा वाजेपर्यंत अमलाथा येथे नर्मदालय सुरू झालं. अमलाथा येथे केवळ आठवीपर्यंतच शाळा होती. आता दहावीपर्यंत झाली आहे. इमारतही अगदीच वाईट अवस्थेत होती. विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षकांसाठी या शाळेत टॉयलेट्स नव्हती. काही खोल्या तर जेमतेम पंधरा मुलं बसू शकतील अशा होत्या आणि भिंतींना मोठमोठ्या भेगाही पडल्या होत्या. छप्पर पत्र्याचे होते. ते पत्रेही जुने झाल्याने गंजलेले होते. त्यातून पावसाळ्यात भरपूर पाणी गळे. भिंतींवरचे फळे शाळा बांधल्यापासून बहुधा रंगवलेलेच नव्हते. ही सगळी दुरवस्था का, तर महेश्वर जलविद्युत प्रकल्पाच्या डूब क्षेत्रात ही गावे येतात. काही वर्षात ही गावे पाण्याखाली जातील. मग दुरुस्त्या का करायच्या? अमलाथानंतर काकऱ्याव, नहारखेडी, ससाबड आणि भग्यापूर या चार गावातही नर्मदालय सुरू झाली. त्या त्या गावातल्या दहावी बारावी झालेल्या महिलांना आम्ही प्रशिक्षण दिल्यानंतर नोकरी देत असू. नहारखेडीला सरकारी शाळेचाच एक वर्ग वापरायला मिळाला. इतर ठिकाणांपेक्षा वर्ग बऱ्याच स्थितीत होता. इथेही वीज कनेक्शन आणि टॉयलेट्स नव्हते. ससाबडला सरकारी शाळेची जागा सकाळी साडेसात ते साडेदहा वापरायला मिळाली. त्यासाठी पिपलगोन येथील सरकारी शिक्षण मंडळाच्या संकुल प्रमुखांनी परवानगी दिली. तुम्ही सरकारी शाळेतल्याच मुलांना शिकवता आहात, उलट आम्हाला तुमची मदतच होईल असं म्हणाले. गावात पहिली ते पाचवीपर्यंतच शाळा. खोल्या दोन होत्या. एक खोली कार्यालय म्हणून वापरली जायची आणि दुसरी वर्ग म्हणून. एकाच वर्गात सारी मुलं बसत. त्या वर्गातही फळा अत्यंत वाईट अवस्थेत होता. त्यावर लिहिलेलं मुलांना दिसायचंच नाही. वर्गात ठिकठिकाणी उंदरांनी बिळं केली होती. पन्नास मुलंच बसू शकतील एवढाच तो वर्ग. शाळेचं क्रीडांगण प्रचंड मोठं.
पण घाणीचं आगार. जिकडे तिकडे कागद, प्लॅस्टिकच्या पिशव्या आणि कचरा विखुरलेला होता. पटावरची संख्या सव्वाशे. हजर मुलं पन्नासही नसत. असं का? तर मुलं गाई बकऱ्या चरायला नेतात, शेतात कामं करतात, त्यामुळे त्यांना शाळेत यायला फुरसतच नसते म्हणे. पहिल्याच दिवशी मी मुलांना म्हटलं, आपण सगळेजण फक्त दहा मिनिटं हे क्रीडांगण साफ करू. पन्नास साठ मुलं एकाच वेळी कामाला भिडली. मी काही रिकाम्या गोण्या नेल्या होत्या, त्यात सारा कचरा भरला आणि दोरीने बांधून कचरा डेपोत टाकण्यासाठी तो गाडीत ठेवला. थोडं सिमेंट आणि रेती आणली होती. पाण्यात कालवून त्याने वर्गातली उंदरांची बिळं बुजवली. हातपाय हातपाय धुवून मुलं आली. प्रार्थना झाल्यावर आज आपण फक्त खेळू, अभ्यासाचं बघू काही दिवसांनी, असं म्हटल्यावर मुलं आनंदली. सपना नावाची एक पदवीधर मुलगी या गावात शिक्षिका म्हणून मिळाली. जवळच्याच तेल्या व गावातून पण चाळीस पन्नास मुलं तीन किलोमीटरचे अंतर पार करून ससाबडला नर्मदालयात येऊ लागली. जागा पुरेना म्हणून जवळचीच एक जुनी खोली आम्ही दुरुस्त करून घेतली. या शाळेत दोन शिक्षक होते, गोसावी सर आणि कुशवाह सर. गोसावी सर गावातच राहत, कुशवाह सर मात्र दुसऱ्या गावातून येत. मुलांनी मला सांगितलं की कुशवाह सर रोजच दुपारी दोन वाजेनंतर येतात. गोसावी सर म्हणाले की त्यांना बरीच कामं असतात ना, म्हणून उशीर होतो. मग काही दिवसांनी त्यांनीच सांगितलं की कुशवाह सर एका खाजगी शाळेत पण नोकरी करतात. ती शाळा सकाळची असते. बारा वाजता सुटली की सर घरी जेवायला जातात. मग तिथून ससाबडला येईपर्यंत दोन वाजतातच. कुशवाह सर अतिथी शिक्षक आहेत का? मी विचारलं. नाही, कायमस्वरूपी नोकरी आहे त्यांची. द्वितीय श्रेणीचे शिक्षक आहेत ते. मनात दुसरे काही प्रश्न यायच्या आतच सखी म्हणाली, your job is not to जज. एक दिवस अचानक महेश्वर जलविद्युत प्रकल्पाच्या कार्यालयातून फोन आला. काही महत्त्वाच्या चर्चेसाठी त्यांनी मला कार्यालयात बोलवलं होतं. मला जरा जरा आश्चर्यच वाटलं. मीही तातडीने तिथे गेले. मॅडम, लेपामधल्या लोकांना आम्ही प्लॉट्स, शेतजमीन आणि घरांसाठी आर्थिक नुकसान भर भरपाई सर्व काही देऊन झालंय. पुनर्वास क्षेत्रात नवीन सरकारी शाळेची मोठी इमारतसुद्धा आम्ही बांधून दिली. पण गावचे लोक म्हणतायत की सरकारी शाळेपेक्षा अभ्यास नर्मदालयातच होतो. केवळ तुमच्यामुळे ते लोक गाव सोडू इच्छित नाही. आपलं काय म्हणणं आहे? मी लेपा गावातलं नर्मदालय बंद करू? नाही नाही, मी तसं म्हणत नाही. पुनर्वास क्षेत्रात आम्ही प्राथमिक उपचार केंद्राची एक इमारत बांधली आहे.
पण तिथे ग्रामपंचायत सुरू झाल्याशिवाय प्राथमिक उपचार केंद्र सुरू होऊ शकणार नाही. त्याला अजून काही वर्ष लागतील. या इमारतीत छोट्या छोट्या पाच खोल्या आहेत. जिल्हाधिकारी महोदयांनी ती इमारत तुम्हाला नर्मदालयासाठी द्यायला सांगितली आहे. हा त्यांचा तुम्हाला आदेश आहे असं समजा. इमारतीच्या मागे पुढे भरपूर मोठे आवार आहे. तुमच्या विद्यार्थ्यांना खेळायला त्याचा उपयोग होऊ शकतो. लेपा गावापासून साडेतीन चार किलोमीटर अंतरावर आहे ती इमारत. मला दोन गोष्टींचा आनंद झाला होता. वेगवेगळ्या वर्गातली मुलं स्वतंत्रपणे आपापल्या वर्गात बसू शकतील आणि मुलांना खेळायला भरपूर मोठं क्रीडांगणही असेल. काळजी या गोष्टीची होती की रोजचं आठ किलोमीटर अंतर वाढणार म्हणजे गाडीचं भाडंही मला वाढवून द्यावं लागेल. तो रस्ताही फार चांगला नव्हता. सखी तिचं आवडतं वाक्य म्हणाली, कुठल्याही क्षणाचं दान नाकारू नये माणसानं. खरं तर माझ्यापुढे हो म्हणण्याशिवाय दुसरा काही पर्यायच नव्हता. जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या कामाची दखल घ्यावी ही सुद्धा सुखद गोष्ट होती. मला त्यांनी आठ दिवसांची मुदत दिली. खोचे काकांना ही गोष्ट सांगितली तर म्हणाले, स्थानिक प्रशासनाशी उगाच पंगा घेऊ नको. गाडीच्या भाड्याचं काय करायचं ते नंतर बघू. पण मुलं रोजची चार किलोमीटर चालत बैरागगडपर्यंत कशी येणार? आजकाल अगदी पाच वर्ष वयाची मुलं सुद्धा यायला लागली आहेत नर्मदालयात. मी माझी काळजी व्यक्त केली. मी शहरी वातावरणात वाढलेली. शहरामध्ये एक किलोमीटर पायी जायचे असले तरी मुलांना आणि त्यांच्या आई वडिलांना ऑटो रिक्षा नाहीतर बस लागते. काका म्हणाले, ही काही इंदोर अथवा पुण्या मुंबईची मुलं नाहीत. खेड्यातली मुलं काटक असतात. या मुलांच्या दिवसातून त्यांच्या शेतात आणि नर्मदेवर कितीतरी चकरा होत असतील. एवढं चालणं त्यांच्यासाठी काही फार मोठी गोष्ट नाही. दुसऱ्या दिवशी मुलांच्या मनाचा कल जाणून घ्यायचा प्रयत्न केला. आपण पुनर्वासमध्ये नर्मदालय सुरू केलं तर तुम्ही याल तिथे? आपल्याला खेळायला खूप मोठं मैदान पण आहे तिथे. मुलांनी मोठ्याने हो येऊ आम्ही तिथे असा होकार दिला. बरीच अशी मुलं म्हणाली, आम्ही तर रोजच जातो तिथं गाई बकऱ्या चरायला. दोन्ही शिक्षिका देखील सहज तयार झाल्या. खेड्यातल्या लोकांना तीन चार किलोमीटर पायी चालत जाणं फार काही वाटत नाही. मी मुलांचं मन जाणून घ्यायचा प्रयत्न करत होते. कशी काय कोणास ठाऊक, पण गावातल्या लोकांना कुणकुण लागली की दीदी लेपा पुनर्वासमध्ये म्हणजे बैरागगडमध्ये आता नर्मदालय सुरू करणार आहे. जवळजवळ सव्वाशे मुलं नियमितपणे शिकायला जात आहेत. शिक्षणही सरकारी शाळेपेक्षा उत्तम आहे आणि मुख्य म्हणजे निःशुल्क आहे. सरकारी शाळासुद्धा तिकडेच भरणार. मुलांसाठी का होईना आपल्याला तिकडे स्थलांतर करावं लागेल अशी चर्चा गावात सुरू झाली असावी. त्या छोट्याशा गावात एक वादळ उठलं होतं. मला त्याची खबरच नव्हती. मी सरपंचाला जाऊन सांगितलं की उद्यापासून आम्ही बैरागगडमध्ये नर्मदालय सुरू करतो.
प्रशासनाचे मला तसे आदेश आहेत. तिथे वर्ग भरवण्यासाठी मोठी जागा आणि क्रीडांगण आहे. तुम्ही इतके दिवस तुमची धर्मशाळा वापरायला दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही तिथे नाही गेलात तर? इथे काय अडचण आहे? मुलांना ही जागा जवळ आहे. आम्ही इतके दिवस ही जागा तुम्हाला फुकट वापरायला दिली. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले होते. खरं आहे, पण मी देखील निःशुल्कच शिकवलं ना? सरकारी शाळा देखील तिकडे स्थलांतरित झाली आहे. आज ना उद्या तिथे जातीलच ना मुलं. मला प्रशासनाचे आदेश आहेत. नागरिक म्हणून मला त्याचं पालन करावंच लागेल. विस्थापित तुम्ही लोक आहात. तुम्ही तिकडे जायचं अथवा नाही हा तुमचा प्रश्न आहे, माझा आग्रह नाही. निम्मं गाव तिकडे स्थलांतरित झालं आहे. तिकडची मुलं रोज इथे शिकायला येतात. त्या मुलांना तरी नर्मदालयाचा उपयोग होईल. याचे परिणाम कदाचित फार वाईट होऊ शकतात, सरपंच म्हणाला. त्या क्षणी मला त्याच्या बोलण्याचा अर्थ आणि गांभीर्य समजलं नाही. धन्यवाद.